IAS आणि IPS अधिकाऱ्याच्या डोक्यात खुर्चीची हवा गेली तर कधीकधी मोठा तमाशा होतो. या अधिकाऱ्यांच्या अहंकारामुळे मोठे नाट्य घडते. IAS अधिकाऱ्यांना कधीकधी जनतेचा सूर कळत नाही आणि नाडी हाती लागत नाही असं म्हटलं जातं. याचा प्रत्यय गुजरातमध्ये नियुक्ती झालेल्या या IAS अधिकाऱ्याला आला. त्याच्या एका कृतीवरून मोठा राडा झाला. थेट पोलिसांनाच पाचारण करावे लागले. त्याचा थेट व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झालेला आहे. गुजरातमधील कच्छ हा सीमावर्ती आणि राज्यातील सर्वात मोठा जिल्हा आहे आणि येथे IAS उत्सव गौतम यांच्यावर DDOची मोठी जबाबदारी आहे. उत्सव यांचा अतिउत्साह त्यांच्या चांगलाच अंगलट आल्याचं समोर आले. मांडवी तहसील अंतर्गत एक लोकप्रतिनिधी भेटण्यासाठी त्यांच्या कार्यालयात पोहोचले, पण IAS उत्सव गौतम यांनी त्यांना थेट ‘गेट आऊट’ म्हटलं. कोणतंही सबळ कारण न देता अशा प्रकारे अपमान झाल्याने या नेताजीचा जीव खजील झाला. हा हा म्हणता ही बाब तालुक्यात पसरली आणि मग त्यांचे कार्यकर्ते चाहत्यांनी DDC कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन सुरू केले. जोरदार घोषणाबाजी सुरू झाली. माणसांची कुमक काही केला कमी होईना. संध्याकाळ होत आल्यावर IAS उत्सव गौतम यांना कार्यालयाबाहेर पडण्यासाठी पोलिसांचा फौजफाटा मागवावा लागला. याविषयीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. लोकांनी त्यांना माणुसकीचे धडे शिकवणे गरजेचे असल्याचा सल्ला दिला. Bureau report, SBN Marathi, Gujarat.